Kalyan पूर्व परिसरातील पूरग्रस्त भागाची आमदार सुलभा गायकवाड यांनी आज प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. भर पावसामुळे साईनगर, Vithalwadi शॉपिंग सेंटर, अशोकनगर या भागात पाणी शिरले असून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आमदार सुलभा गायकवाड यांनी स्वतः चाळी चाळीत जाऊन परिस्थितीची पाहणी केली. त्यांनी नागरिकांना धोकादायक परिस्थिती टाळण्यासाठी सुरक्षित स्थळी हलवण्याचे आवाहन केले. नागरिकांनी गैरसोय होऊ नये म्हणून महानगरपालिका आयुक्तांशी चर्चा करून पूरग्रस्तांना जेवण आणि पाणी पुरवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच जाईबाई स्कूलमध्ये पूरग्रस्तांसाठी राहण्याची सोय करण्यात आली आहे. या मदत कार्यात समाजसेवक विशाल जाधव, अमृता जाधव, संदीप जाधव आणि मोना शेठ हेही सक्रिय सहभागी झाले असून सकाळपासून नागरिकांच्या मदतीसाठी कार्यरत आहेत.
जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. kalyan डोंबिवली महानगरपालिका प्रभाग क्रमांक पाच ड च्या वतीने समस्त नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येते की मागील काही तासांपासून परिसरात पावसाचे प्रमाण अत्याधिक वाढलेले असून अनेक ठिकाणी पाणी साचून परिस्थिती गंभीर होत चालली आहे. वाढत्या पाण्याच्या पातळीमुळे नागरिकांच्या जीवित व संपत्तीला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.